सवकी लागले, इकडे तिकडे मार्गी लागले. आणि हा सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मोबाईल. मोबाईलनं सर्वात लय कार्यक्रम बंद केले आहे आणि कार्यक्रम चालू करण्याचे, लफड्याचे कार्यक्रम चालू करणं, लहान लहान पोराचे लफडे होणं म्हणजे मोबाईल. जे मित्र होते, जे शाळेचे दहावीपर्यंत चांगला बॉन्डिंग होती, मग अकरावीत कोरोना आला. कोरोना मित्राला हा व्हिडिओ, कारण की लय कांड केले आहे ना, ते कांड मी सांगितले नाही आहे ह्या व्हिडिओमध्ये. जरूरत पडली तर मी दुसरा व्हिडिओ बनवीन. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि भाऊ, आज मी सांगणार आहो मावल्या जो शाळेचा अनुभव आहे. मी जे शाळा शिकलो, हिंदी मीडियम, मराठी मीडियम जो शिकलो मी, ते आज मी अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे. अगर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नाही केला असेल, सबस्क्राईब करून घ्या, कारण की चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला देत राहीन मी. तर भाऊ, पहिला प्रसंग आहे, मावले सोबती एकही मासंग नाही आहे. जेवढे बी बारावी पर्यंत शिकले कोकणीचे साले कुठं गेले, का गेले, मला काहीच नाही समजत. क्लासमध्ये राहायचे ते दहावी, भाई मी सांगतो ना, आमची जेव्हा आम्ही जेव्हा आठवी मध्ये होतो, नववी मध्ये होतो, तेव्हा ना भाई एवढी मजा करायचो का नाव दे सोडून. मग ते कोरोना आला, मग साराच्या हाती मोबाईल आले. मोबाईल आले तर मग सेटिंग, मग चॅटिंग, तिथून थोडीशी लाईफ चेंज झालते दहावी पासून तर बारावी पर्यंत. पण जेवढे बी मित्र होते भाऊ आमचे जवळ, कुठं गेले, का गेले, काही समजत नाही. कोणी कोणाजवळ आहे नाही. सारे मित्र अलग अलग एरियात अलग अलग कोचिंग करून राहिले, कोणी कोणता कोर्स करून राहिले, कोणी जॉब करून राहिले, कोणी सिगरेट, दारू, नशा करून राहिले. सांगायचे तर नाही होय, पण सांगून राहिलो, कारण की भाई अलग अलग एरियात अलग अलग मित्र पसरले. आता आपण जर का एका शाळेत शिकलो, पण ते एका शाळेचे विद्यार्थी राहते, पण ते आता अलग अलग आपल्या जीवनात उद्धार करायसाठी इकडे तिकडे फिरते. कोणी महाराज बनला आहे, कोणी भाई इंजिनिअरिंग करून राहिलं, कोणी ॲग्रिकल्चर करून राहिलं, अधिक अं, कोणी जॉब करून राहिलं, कोणी मेडिकल करून राहिलं, कोणी डॉक्टरकी करून राहिलं. सारे जण अलग अलग पसरले आहे. एकदम आनंदाचा विषय या सर्वांच्या जीवनात. पण त्याले असं वाटते, कधी कधी कोणाचा कॉल येऊन जाते. अं, मी तर- मी तर लय कमी करतो लोक, म्हणजे आपले जे सोबत मित्र आहे कॉल. अगर मला काम पडलं मी तेव्हाच फोन करतो, असं काही करत नाही. पण त्याचे जेव्हा फोन येते ना, तेव्हा सांगते ते कधी कवा की असं चालू आहे, तसं चालू आहे. पण मित्र भाऊ ते शाळेतले ना अलगच राहते. कॉलेजमध्ये किती बी मित्र तुम्हाला भेटत, कॉलेजचे मित्र काही कामाचे नाही राहत, कारण की ते काम पुरती राहते. मी बी कॉलेज शिकलो, मला बी अनुभव आला भरपूर. पण भाऊ, जे बी बाहेर गेले ना शिकाले, घर सोडून जे बाहेर जाते, त्याले दहा लाख रुपये लागते, कोणाला पाच लाख रुपये लागते. ते पैसा खर्च करून बी आपल्याला तो बाहेर राहायचा अनुभव भेटत नाही. बाहेर राहायचा अनुभव म्हणजे वेगळाच राहते. शाळेची मजा म्हणजे भाई एकाले मुताला लागली म्हणजे सारे पोट्टे मुताला जाणं, म्हणजे हे शाळेची मजा होती.
आहे का नाही? तुम्हाला असं खुलेआम मी याच्यासाठी सांगून राहिलो व्हिडिओमध्ये की असं होतं आमच्या बरोबर. मस्त मजा करायचं. आता पोरं इकडे तिकडे गेले, काही जण अलग मार्गी लागले, काही जण चांगल्या मार्गी लागले. अलग मार्गी म्हणजे तुम्ही समजू शकता, काही जणाचे <laughs> लफडे विकसित झाले, काही जण <laughs> चांगल्या याच्यात लागले, काही जणाचं प्रेम आता बी प्रायव्हेटच आहे जसं शाळेत होतं, काही जणाचे ब्रेकअप झाले. साऱ्याचे म्हणजे पद्धत अलग अलग आहे. मी एकटा सुटलाय त्याच्यातला, म्हणजे मी व्हिडिओच्या चक्करमध्ये आपल्या इकडे तिकडे मन भटकलं नाही आहे, आहे का नाही? व्हिडिओमध्ये आपला आनंद आहे, सर्व एकदम व्हिडिओमध्ये भेटते आपल्याला. आपण आपली भावना दू- तुमच्यापर्यंत पोहोचून राहिलो तर मग आपल्याला कायची जरूरत आहे तुम्ही सांगा? कायची जरूरत नाही, एकदम आनंदाचा विषय आहे. हे आताची परिस्थिती आणि पहिलची परिस्थितीमध्ये लय फरक आहे. आता बहीण आता <laughs> इमानदार इमानदारीने सांगतो, शिवा निघते भाऊ, तोंडातून शिवा निघते. मी ना स्वतः पाहिलं आता छब्बीस जानेवारीच्या रोजी, आता काही दिवस झाले छब्बीस जानेवारीले, त्या दिवशी मी ना क्लास दहावी म्हणजे दहावीचे जे पोरं होते ना, दारू पिऊन, सिगरेट पिऊन, खर्रा खाऊन सारे सौक करत. एक विचार तवा आला मले की भाऊ कोणते पोरं, आमची परिस्थिती कवा का होती, आमच्या हातात मोबाईल नाही होता तवाच्या कंडिशनमध्ये, तवाच्या कंडिशनमध्ये दहावीच्या कंडिशनमध्ये मोबाईल नाही होता हाती. हा, आणि आता सिगरेट, दारू, गुटखा, खर्रा का का म्हणून राहिलो मी, तुम्ही समजू शकता. एवढे सौ मात तर काहीच नाही चाललं, मग परिवाराचं बी काही नाही चाललं, पण माऊली परिस्थिती आणि त्याच्या परिस्थितीमध्ये सांगतो मी. घरी भाऊ परिस्थिती जर का खराब असली ना तरी बी पोट्टे आताचे सौक पाणी. म्हणजे आताचे जे शिक्षण आहे ना थोडंसं म्हणजे अलग झालं, म्हणजे कडक शिक्षण नाही आहे. कुठं कुठं प्रायव्हेट शाळेत आहे, पण जे सरकारी शाळा आहे मी ना पाहिलं मावल्या एरियातच पाहिलं, सांगत नाही कुठचे होय का होय, पण पाहिलं भाऊ मी ना माझ्या सो डोळ्यानं पाहिलं म्हणून तुम्हाला सांगतो की लय पोरं सौकी लागले, इकडे तिकडे मार्गी लागले. आणि हा सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मोबाईल. मोबाईलनं सर्वात लय कार्यक्रम बंद केले आहे आणि कार्यक्रम चालू करण्याचे, लफड्याचे कार्यक्रम चालू करणं, लहान लहान पोराचे लफडे होणं म्हणजे मोबाईल. कारण की भाऊ असं तर आपण भेटत नाही ना, आणि भेटलं शाळेत भेटत होतो, आहे का नाही? ते असं भेट भलाही राय, पण मोबाईलनं काय होते, रोज चॅटिंग होऊ शकते ना, म्हणून ते म्हणजे अलग अलग परिस्थिती आहे. याच्या ह्या जो टॉपिक चालू आहे ना त्याच्या मागं एका पोराचा हात आहे, ज्यानं मावला व्हिडिओ पकडला आहे. तो मला याच्या बाहेर पुरं सांगून राहिला आणि मी त्याच विषयावर बोलून राहिलो. कारण की कारण की आपली परिस्थिती कोणती शाळेची चालू आहे. शाळेमध्ये तो आनंद, तो वेगळाच आनंद राहत होता. <laughs> त्याचं नाव नाही ओपन करणं त्यात मी, कारण की नाव ओपन करीन तर भाई तुम्हाला पता लागून जाईल. आनंदाचा विषय आहे. सर्वजण पोरं पोरी आमचे जे आमचे जे क्लास होती, आमचे जे क्लासमध्ये जे पोरं पोरी शिकत होते ते ना भाई सर्वात एकदम मजेत होतो आम्ही. मी सांगतो ना, पाचवीपर्यंत मी अलग शाळेत शिकलो, सहावीपासून मी अलग शाळेत शिकलो. जे मास्टर होते तिथे शिकवणारे ते बी एक नंबर होते. आणि मग नववीपासून तर बारावीपर्यंत अलग शाळेत, तिथूनच माध्यमिक ते उच्च माध्यमिक, मग आपल्या अलग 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 सिस्टम चालते आहे का नाही. तर तिथून अलग शाळेत ॲडमिशन राहते. पहिले पाचवीत एड सहावीत ॲडमिशन, मग नववीत ॲडमिशन, मग अकरावीत ॲडमिशन, अलग अलग आहे का नाही. मग आपल्याला काय चूज करावं लागते ते. मग सा दहावीपर्यंत एकदम आनंदात होते, सर्वजण सोबत राहायचे. मग आला कोरोना. कोरोनानं केला सत्यानाश. जेवढे मित्र होते त्याचा पुरा सत्यानाश केला. कारण की दहावीपर्यंत एकदम पुरे बॉन्ड होती आमची, सोबत राहणं, का ना कोणाच्यावर मोबाईल होता ना काही ना काही. तर पुऱ्या गोष्टी आपल्या शाळेत व्हायच्या. मग जेव्हापासून कोरोना आला तर मग एक्स्ट्रा क्लाससाठी या क्लाससाठी मोबाईल लागले. मोबाईल लागले तर मोबाईलच्या चक्करमध्ये मग तुम्हाला तर माहीत आहे, अभ्यास कमी आणि सेटिंग चेटिंग जास्त होती. अं, मा अनुभवानं सांगतो, मी तर अभ्यास नाही करायचा भाई. मी तर नुसता माझ्यावर मोबाईलच नाही होता. मा भाऊचा मोबाईल चालवत होतो मी. माझ्यावर आ- ह्या मोबाईल आला तेपासून मला सुचलं का व्हिडिओ बनवायचे, डायरेक्ट व्हिडिओ बनवायला लागलो. आणि तेपासूनच मावलं बोलणं चालणं व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याजवळ पोहोचून राहिलं. पण मी सांगतो ना की आपल्याजवळ अगर मोबाईल आहे तर त्याचा आपण चांगला बी वापर करू शकतो आणि वाईट बी वापर करू शकतो. पण अं, जे आपले जे मित्र होते, जे शाळेचे दहावीपर्यंत चांगला बॉन्डिंग होती. मग अकरावीत कोरोना आला. कोरोनामध्ये मग अ, चालू होती शाळा, चालू होती, बंद पडली होती एक साल. मग अ, काय म्हणते बा, साऱ्या जणांना अलग अलग विषय घेतले. विषय म्हणजे कोण बायो घेतलं, कोण गणित घेतलं, कोण आर्ट्स घेतलं, कोण ॲग्रिकल्चर घेतलं. आमच्या ॲग्रिकल्चर, मी ॲग्रिकल्चर घेतलं होतं. मला ॲग्रिकल्चर जास्त पोरं नाही होते, वीस जण होते. आमची क्लास अलग लागे. फक्त हिंदी आणि इंग्लिशचा पिरियड एक सोबत लागत होता सर्वांचा, बाकी अलग अलग. तिथूनच अलग अलग बॉन्ड झाला. कारण की मग तिथून अलग अलग झालं, मग आमची बोलणं कम झालं, पोराई संग दोस्ती कमी होत गेली. म्हणजे दहावीपासून दहावीवर एकदम आनंदात होतो. आणि दहावीपासून मग थोडीशी दोस्ती अलग. मग बारावीत गेलो, मग बारावीपासून मग बारावीचे पेपर संपले आणि सत्यानाश झाला पुरा दोस्तीचा. कारण की सर्वजण अलग गेले. कोणी भोपाल गेलं, कोणी इंदोर गेलं, कोणी कुठं गेलं, कोणी संसार शिकलं, शिकूनच राहिले. आता मावलं बी लास्ट इयरच आहे, आता सर्वजण शिकूनच राहिले. आनंदाचा विषय आहे, सारेजण आपल्या आपल्या जीवनात खुश आहे. साऱ्याले एकच प्रार्थना आहे की भाऊ आठवण आठवण करत जा, अशी गरिबाची आठवण ठेवत जा, आहे का नाही. जास्त काही बोलत नाही, कारण की लय सांगून दिलं मी ना शाळेच्या बाऱ्यात. कारण की आनंदच तो होता भाऊ, लंचच्या पिरियडमध्ये घरी बघणं. <laughs> मी सांगतो ना भाऊ, मी किती वेळा पोराला शाळेत बॅग फेकले की चल परून घरी, काही टेन्शन नाही घ्यायचं होतं. ते सरकारी शाळेचा म्हणजे तो आनंद वेगळाच राहते. मी काही प्रायव्हेटमध्ये शिकलो नाही आहे. सरकारी शाळेचा तो आनंद म्हणजे सांगताच येत नाही शब्दात.
काही करणं, सुट्टीमध्ये बघणं, काही ते एकदम आनंद. मग बारावी झाली आणि भाई सर्व पोरं इकडे तिकडे गेले आणि मला आता वरी कोणी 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 भेटते, कवा कवा भेटते, ते बोलणं चालणं होत नाही, काही नाही. आता साऱ्या जणांमध्ये भाई इगो राहते ना. पण मला जे बी भेटते ना, मी त्याच्या संग चांगल्याने बोलतो, कारण की आपली सर्वात संग दोस्ती चांगली होती. एकदम आनंदाचा विषय होता. आणि चला मग एवढंच तुम्हाला सांगतो आणि शाळेच्या बाऱ्यात एवढं दोस्तीच्या बाऱ्यात सांगणं होतं, कारण की दोस्त इकडे तिकडे चालले गेले सर्व. अगर भाऊ अगर मी दिसतो तुम्हाला तर बोलत जा, मला दिसले तुम्ही मी तर बोलतोच. कोणीच नाही मला जेवढे बी शाळेचे जे पोरं आहेत तेवढे बोलतोच म्हणा. ह्या व्हिडिओ लय दूर दूरवर शेअर करा, आपल्या शाळेच्या मित्रावर शेअर करा. इथंच तुमच्या <laughs> शब्दाले म्हणजे मावला शब्दाले मी इथंच थांबवतो आणि तुमच्या शब्दाची क्षमा मागतो, कारण की बोलणं नाही होत भाऊ आपलं लय दिवसवरी. तर थोडंसं आठवण ठेवत जा गरीबाले. चॅनल सबस्क्राईब नसन केला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्राले हा व्हिडिओ, कारण की लय कांड केले आहे ना, ते कांड मी सांगितले नाही आहे ह्या व्हिडिओमध्ये. जरूरत पडली तर मी दुसरा व्हिडिओ बनवीन, तर मग कांड सांगेन तुमचे. रामकृष्ण हरी.